शिर्डी मतदारसंघातल्या उमेदवारांनी काय दावे केले ते आता आपण पाहूयात.
5 स्टार MIDC तळेगावमध्ये निर्माण केली, नवीन निर्माण केली. त्या समृद्धी महामार्ग आहे, त्या ठिकाणी रोड्स आहे, एअरपोर्ट आहे, त्या ठिकाणी रेल्वेचं स्टेशन आहे. सर्व सुविधायुक्त ट्रान्सपोर्ट असल्यामुळे इंटरनॅशनल कंपन्या तिथं उद्योग करतील आणि तिथे देखील 1 लाख लोकांना रोजगार उपलब्ध होईल.
हा मतदारसंघ पाण्याचे अनेक प्रश्न आहेत. व समन्याय वाटप कायदा आमच्या या मतदारसंघातील तालुक्याला कसा हानिकारक झालेला आहे. आमचंच पाणी मराठवाड्यात, विदर्भात नेलं गेलेलं आहे. आम्हीच उपाशी आहोत. अनेक रेल्वे मार्ग अपूर्ण आहेत, ते रेल्वे मार्ग पूर्णत्वाला नेण्याची गरज आहे. जसा बीड ते बेलापूर ते बीड परळी मार्ग असेल किंवा इतर अनेक लोहमार्ग आहेत की जे होणे गरजेचे आहेत. अनेक महामार्ग आहेत की त्यांनी शिर्डीचा साईबाबा असेल किंवा इतर अनेक तीर्थक्षेत्र असेल ती जोडली जाण्याची गरज आहे.